नमस्कार, मी संगीता. चला माझ्या चॅनलवर मैत्रिणी अगदी तुमचं मस्त अगदी मनापासून स्वागत आहे. बघा आज आपण काय बनवणार आहे, अगदी झटपट होणारी ही फ्लावरची भाजी बनवणार आहे. आणि फ्लावरची भाजी कशी अगदी झटपट होणारी टिफिनसाठी व अगदी तो म्हणतात ना ताटाची शोभा वाढवण्यासाठी अशी अप्रतिम अशी ही आपल्याला भाजी बनवायची. पहा बरं, आता ह्या कांद्यामध्ये अगदी दोन माणसांची भरपूर अशी भाजी होणार, ती बी चविष्ट. चला असा पटापट आपण हा कांदा सोलून असं फोडून घेऊया पहा. आणि अगदी सोप्पा आहे बरं का मैत्रिणींनो, खूप सोप्पा, अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला ही रेसिपी बनवायची. पहा बरं मैत्रिणींनो, आणि खूपच म्हणतात ना अगदी पाच मिनिटात तयार होणार, टाईम अजिबात लागत नाही हिला. चला आता पूर्ण कांदा आहे का असा झटपट एकदम मी असा तोडून घेतलेला आहे. चिरायला बी टाईम लागत नाही बरं का मैत्रिणींनो, खूप पटकनी होणारी ही रेसिपी आहे आणि खूपच चवदार. अगदी तुमची घरातली न माणसं खाणारीसुद्धा खाणार बरं का, अगदी आवडीने खाणार, त्याशिवाय मागून खाणार, कारण की भाजी बघूनच तोंडाला पाणी सुटणार. मग चला आता लागूया तयारीला. मस्तपैकी फ्लावर इथं कट करून घेतले आणि इथं घेतल्यात बिगर तिखटी मिरच्या. पहा बरं, आपल्याला भाजी अशी बनवायची की तुम्ही अशा पद्धतीने कधी बनवली का नाही. इथं अगदी सात आठ मिरच्या घेतलेल्या आणि त्याचे असे मी तुकडे करून घेतलेत पहा बरं, हाताने मस्तपैकी तुकडे करून घेतलेत पहा. मग आपल्या ही फ्लावर मिरची भाजी, फ्लावर मिरची भाजी मैत्रिणींनो एवढी अप्रतिम आणि अगदीच चवदार, अगदी तोंडाला चव आणणारी. चला आता कढई गॅसवर तर कढई ठेवली, कढई तापून द्यायची अगदी छान पद्धतीने, मस्त पद्धतीने पाहू शकता तुम्ही. कढईमध्ये बघा तेल तर तापलंय, मस्तपैकी अगदी फोडणी जिरी मोहरीची दिलेली आहे, अगदी कडकडली बघा, मस्त अशी कडक फोडणी. आणि कढीपत्ता बी सुद्धा मी संपूर्ण हा बारीक चिरून टाकलाय, कारण की प कढीपत्ता बी हा आपल्या पोटात गेला पाहिजे. आणि हे बघा ह्या मिरच्यांचे तुकडे, अगदी बिगर तिखटी मिरच्या ह्या, आणि लसूणसुद्धा टाकलाय टेचून, खूपच छान. चला आता हा मिरच्या मिरच्या आपल्या परतून घेऊया, परतून घेऊया अगदी छान पद्धतीने पाहू शकता तुम्ही मैत्रिणी. आणि मिरच्यांमध्ये फ्लावर तुम्ही कधी केली का नाही नाही सांगता येत, आणि खरंच खूप अप्रतिम अशी ही चव लागते बरं का, खूपच छान. मग आता ह्या मिरच्या मी अगदी मस्तपैकी हलवून घेते मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही खूपच छान मिरच्या अगदी छान पद्धतीने परतत आलेल्या आहे, पाहू शकता. आता आपल्याला टाकायचं आहे, हे बघा अशा पद्धतीने परतल्यात म्हणजे त्या क शिजण्यात हे आहे, त्याच्यामुळे त्यांना थोड्याशा दाबून घ्यायच्या. मी आता इथं तांब्याने अगदी छान पद्धतीने अशी घसरून घेते पहा मिरच्या. मग पहा ह्या फ्लावरची चव कशी अप्रतिम लागतील त्या मिरच्या. फ्लावर मिरची एवढी अप्रतिम होती मैत्रिणींनो, तुम्ही खरंच कधी केली नसेल आणि अशा पद्धतीने माझ्या पद्धतीने नक्की करून पहा.
आता इथं मस्त एक टॅमॅटो चिरून घेतला आहे, तो सुद्धा मी टाकला. आता चला हा टॅमॅटो बी आपण मस्त परतून घेऊया, कारण की आपण आधी का नाही टॅमॅटो टाकला, कारण की आपल्याला मिरच्या ह्या दाबायच्या होत्या अगदी छान मस्तपैकी. आणि मिरच्या अगदी मस्त दाबलेल्या आहे, मिरच्या तिखट नाही काय नाही काय नाही, खूपच छान मिरच्या ह्या, पोपटी मिरची म्हणतात ना ती मिरची. आणि आता आपल्याला इथं जास्त मसाले वगैरे काही टाकायचे नाही, धना पावडर टाकलेली आहे. आणि आपण टाकणार आहे आता थोडंसं म्हणतात ना अगदी थोडीशी हळद टाकणार आहे नकळत. तिखट मसाले अजिबात यूज करणार नाही. मटण मसाला टाकलेला आहे पहा इथं, अगदी थोडासा अर्धा चमचा मटण मसाला टाकला आहे, कारण की मिरचीचं आणि मटण मसाल्याचं असं छान एक मस्त चव लागते अप्रतिम. आणि फक्त बे चला आता फ्लावर बी इथं टाकून दिलेली आहे बघा, अगदी मस्त अशी फ्राय करून घेऊया आपण मैत्रिणींनो. आणि रंग बी बघा ना किती सुंदर अगदी अप्रतिम रंग दिसतोय. चला आता चवीपुरतं आपण मीठ टाकून घ्या बरं का. इथं मी चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. अगदी घाईच्या कामात मी ही एकदम फटाफट अशी रेसिपी बनवली होती. आणि इथं दोन चमचे मी शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे, जास्त नाही. आणि तुम्हाला जर जास्त आवडत असेल ना तर खरंच टाकू शकता, खूप छान लागते. मी अगदी दोनच चमचे टाकलेले आहे पहा. आणि ही टाकून द्यायची कोथिंबीर. आणि संपूर्ण फ्लावर आपली आता ही परतून घ्यायची अगदी छान. पाण्याचा एकही थेंब वापरायचा नाही हो का, लगेच झाकण ठेवायचं आहे, गॅस बारीक करायचा आहे. आणि पुन्हा आपली भाजी झाली काय पाहायची बरं का. अगदी मस्त असा कलर आलेला आहे पहा. आता एकदा मिक्स करून घेऊया आपण खालवर, पण अजूनही तिची म्हणतात ना अजून जरा कच्ची आहे, थोडी बाकी आहे. पुन्हा आपल्याला झाकण ठेवायचं आहे, पाहू शकता त्याच्यावर. आणि खरंच मैत्रिणींनो खूप छान म्हणजे खूपच छान आहे ही भाजी. आणि मैत्रिणींनो तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच मला सांगा. आणि कोणी नवीन असेल त्यांनी एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा, अगदी पटापट करा पाहू. आणि छान छान रेसिपी बघत जा. भाजी फ्लावरची आपली अगदीच तयार झालेली आहे बघा, मस्त अशी भाजी झालेली आहे, चवदार अप्रतिम. चला आता मी तुम्हाला काढून दाखवते. मस्त अशी ही भाजी आपण काढून घेऊया डब्यात. पहा अशा डब्यात काढून घेणार आहे की आपल्याला ती लगेच झाकून ठेवून द्यायची. गरम गरम भाजी मस्तपैकी. आणि खरंच खूप छान चवदार अशी ही भाजी होती मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. पहा बरं किती सुंदर दिसते हा फ्लावर, वाटतो का नाही सुंदर. चला मग बाय.